नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज जरा चहा करत करत तुमच्याशी बोलतीये. थोडासा पसारा मागे दिसत असेल. तुम्ही म्हणत असता की मॅडम तुमच्या घराचा व्हिडिओ दाखवा, होम टूर दाखवा. नाही, अतिशय असा माझ्याकडे पसारा असतो, मला आवडतो. म्हणजे असं सगळ्याच वस्तू काही अशा टापटीप ठेवलेल्या मी नसतात. अगदी खरं सांगायचं म्हणजे घरात मस्तपैकी घरासारखं राहावं, ते काही हॉटेल नाही. आणि घरात पसारा होणार, लहान मुलं असली तर होणारच होणार. आणि लहान मुलं नसतील तर आपण काही पसारा करू नये असं आहे का? फक्त आपल्याला वेळच्या वेळी वस्तू मिळाल्या म्हणजे झालं, स्वच्छ असलं म्हणजे झालं. कारण तुम्हाला माहिती आहे आता थंडीचे दिवस संपलेले आहेत, उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत आणि आत्ता प्रचंड म्हणजे प्रचंड धूळ उडती आहे सगळीकडे. बघावं तिकडे अशी धूळ आहे. मावशी आलेले आहेत. आता तुम्हाला हेही सांगते की माझ्या नेहमीच्या मावशी आहेत, त्यांना काही ह्या स्वयंपाकघर वगैरे आवरायला वेळ नसतो. मग माझ्या ओळखीच्या आणि एक मावशी आहेत, त्या परवा आल्या होत्या. मग म्हटल्या काहीतरी काम देता येत असलं तर बघा. तर म्हटलं तसं काही माझ्याकडे काम नाही आहे, पण आता साधारणतः महिन्यातनं एकदा तरी आपण डीप क्लिनिंग करतोच ना, स्वयंपाकघराचं तर करतोच करतो. तर म्हटलं तसं डीप क्लिनिंग करायचं आहे आत्ता, तर तुम्ही करणार का? तर त्या म्हटल्या हो मी करून देईन, एक दोन दिवस येईन सलग आणि मला जसं जसं वेळ मिळेल तसं मला झेपेल तसं मी करून देईन. तर आता आज त्यांनी बरंच सामान काढलेलं आहे. मला आता उद्यापासून काहीही सामान मिळणार नाही आहे, मला माहिती आहे. कारण की आपण जेव्हा घरी डीप क्लिनिंग करत असतो ना, त्यावेळेला कुठे वस्तू काय ठेवली आहे, काय संपलं आहे, काय नाही, हे सगळं आपल्याला माहीत होतं. पण आता ह्या वेळेला मावशींनी डीप क्लिनिंग केलेलं आहे, त्यामुळे स्वच्छता तर छान झालेली आहे. उलट माझ्यापेक्षाही त्यांनी जास्त छान स्वच्छ केलेलं आहे. पण मी त्यांना म्हटलं आहे शक्यतो तुम्ही जिथल्या वस्तू तिथंच ठेवा, म्हणजे एकदम सगळं काढू नका, एक कप्पा काढा, परत ठेवा, परत करा. तर तसंच करतायत, पण तरीही बरण्यांची जागा बदलणारच की. तर त्यामुळे मला आता एक दिवस त्यांचं काम करून गेल्या की मग पहिल्यासारख्या वस्तू होत्या तिथं ठेवायच्या, हे एक मला काम आहे. पण एक मी तुम्हाला सांगू का की पूर्वी सगळ्या ह्या गोष्टी ज्या होत्या ना, त्या ज्या आपण हौशीने करत असतो त्या हळूहळू नको वाटायला लागतात.
मग तुम्ही म्हणाल काय मॅडम तुम्हाला काहीच नको वाटतं का? हो, वयोमानानुसार नको वाटतं, आता रिलॅक्स राहावं, मस्त राहावं असं वाटतं. आणि मग काय हरकत आहे आपण असं राहिलं तर. आणि मला असं वाटतं मी पहिल्यापासूनच की जेवढा आपण जेव्हा बाहेर काम करत असतो तेव्हा आपण काहीतरी मिळवतच असतो ना, मग त्यातलाच काहीतरी भाग आपण आपल्याकडे जे काम करत असतात किंवा आपण त्यांना काम देऊन थोडीशी आर्थिक मदत त्यांनाही झाली तर चांगलं आहे असं मला नेहमी वाटत असतं. आणि त्यामुळे घरातसुद्धा छोटे छोटी कामं निर्माण करून मला इतरांना द्यायला ती आवडतात. काय आपण नाही काम केलं म्हणून कुठे बिघडलं असं सगळं थोडीच आहे की तुम्ही सगळी कामं केलेली पाहिजेत, असं काहीही आवश्यक नाही. मला कोणीतरी लिहिलं होतं कमेंटमध्ये, मॅडम तुम्ही काहीच काम करत नाही, तुम्ही स्वयंपाकही करत नाही, तुम्ही याऊही तर करत नाही, तुम्ही त्याहून करत नाही. मी तुम्हाला खरं सांगू का की मी जर का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ घालवला असता तर कदाचित मी बाहेर एवढं माझं करिअर करू शकले नसते, किंवा आजही मला बाहेर जाऊन माझी कामं करता येतात, माझं सोशल वर्क करता येतं किंवा <clears throat> माझं यूट्यूबही करता येतं, माझं क्लिनिक करता येतं. या सगळ्या ज्या गोष्टी मी खूप साऱ्या करते किंवा मला मैत्रिणींना भेटायचं असेल, कुठे जायचं असेल, मी बिनधास्त जाऊ शकते. का तर मी स्वतःला घरात गुंतवून घेतलं नाही. आणि ते घरात बायका खूप जास्त गुंतवून घेतात, त्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही. आवड, मग तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्हाला स्वयंपाकाची आवडच कशी नाही, हेच कशी नाही. काय नाही, काय एक प्रत्येकाला आवड असायलाच पाहिजे असं नाही. आपल्याला करता येतं आहे ना. समजा एखाद दिवशी आपल्या मावशी आल्या नाहीत तर आपल्याला करता येतं आहे ना. पण तुम्हाला मी एक सांगते, मला तेही कधी करावं लागलं नाही, कारण की माझ्याकडे नेहमी ऑप्शन असायचे. माझ्या मावशी आल्या नाहीत की दुसऱ्या मावशींना मी लगेच फोन करायचे, त्या यायच्या करून जायच्या. आजही तसंच आहे. मला बऱ्याच वेळेला असं वाटत असतं की आपण स्वतःहून सगळी कामं करण्यापेक्षा आपण त्या कामासाठी माणसं निर्माण करणं, माणसं जोडणं हे फार महत्त्वाचं आहे. समजा तुम्हाला काहीतरी अडचण आली तर त्या ठिकाणी शेजारची पाजारची माणसं तुम्हाला किती मदत करणार, साधी गोष्ट आहे. पण तेच जर का तुमच्या घरात काम करणारी माणसं असतील तर ती हक्काने सर्व गोष्टी करू शकतात, आपण त्यांना सांगू शकतो. मला बरेच वेळेला काही जण म्हणत असतात की आम्ही वृद्धाश्रमात जाऊन राहतो, आम्ही वृद्धाश्रमात जाऊन राहतो. पण का असं म्हणतात, तर त्यांच्याकडे त्यांची मुलं जवळ नाही आहेत आता, म्हणून ते असं म्हणत असतात ना.
तर मला असं वाटतं की त्यांनीसुद्धा असे आपल्याला आपल्याच घरामध्ये राहता येईल आणि आपल्याला मदतही खूप जणांची होईल, आपली मदत सगळ्यांना होईल, असं आपण सोयी निर्माण केल्या पाहिजेत. <clears throat> ज्याला कदाचित आपल्याला चैन वाटेल, जी चैन करावीशी आपल्याला वाटत नाही. आयुष्यभर माणसाला असं वाटतं की पैसा जोडावा, पैसा साठवावा, खर्च करावासा वाटत नाही. पण तो खर्च करावासा जर का तुम्हाला वाटला तर तुम्ही माणसं जोडाल आणि पैशानीच माणसं जोडतात हेही लक्षात ठेवा. तर तुम्ही म्हणाल म्हणजे काय, प्रेमाने जोडली जात नाहीत का? नाही, प्रेमानं पण जोडली जातात, नाही असं नाही. पण जेव्हा काही वेळेला तुमच्याकडे पैसा खर्च करण्याची वेळ येईल त्यावेळेला प्रेमाची माणसंसुद्धा काही वेळेला बाजूला सरकतात. सुरुवातीला एक दोन वेळा लोकं मदत करतात, पण नंतर पुन्हा पुन्हा जर का पैसा खर्च करायची वेळ आली तर लोकं कारणं सांगायला लागतात. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की अशा सोयी ह्या तुमच्या तुम्ही निर्माण केल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्ही चार लोकांचा आधार बनाल आणि तुमचा ते आधार बनतील. हळूहळू ही लाईफस्टाईल अशीच बदलावी लागणार आहे प्रत्येकाला. मग तुम्ही म्हणाल सगळ्यांच्याचकडे काही पैसा नसतो, मग पैसा नसेल त्यांनी काय करावं? पण ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी तरी किमान असं वागायला काय हरकत आहे. उलट ज्यांच्याजवळ पैसा कमी असेल त्यांच्याकडे ह्या अडचणी दिसत नाहीत किंवा ह्याचा फार मोठं दुःख ते करत नाहीत की पुढे काय होणार, काय होणार, काय होणार. पण ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांना मात्र भविष्याची खूप सारी चिंता असते. आणि त्यांच्यासाठी मी तुम्हाला म्हणेन की खूप सारा पैसा जमा करून ठेवण्यापेक्षा तो खर्चही करायला शिका. मी नेहमी माझ्या चॅनलवरनं ह्याच गोष्टी सांगत असते की आनंदी राहायला शिका. आजचा दिवस आनंदी करा, चार लोकांच्यात राहा, चार लोकांच्यापासून वेगळे राहू नका, एकटे एकटे राहू नका. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं आज, म्हणजे ठीक आहे, थोडासा व्हिडिओ आज मोठा होईल, पण मी आज एक आपल्याला सोशल मीडियावर आपण जेव्हा सर्फिंग करत असतो, सारखं असंच बसून चालू असतं, त्यावेळेला छान छान आपल्याला सिरियल्ससुद्धा येत असतात, वेबसिरीज येत असतात. तर एक खूप सुंदर वेबसिरीजच मला गेले 2 दिवस मी बघतीये, ती इतकी सुंदर आहे, सिरियलच असावी ती, मला असं वाटतं. म्हणजे जी ती काहीही हं श्री असं म्हणणारी ती हिरोईन होती ना, काय बाई तिचं नाव तोंडावर आहे बघा आता, जाऊ दे, काहीही हो श्री असं म्हणायची बघा ती. तर त्या हिरोईनची ती सिरियल आहे.
एवढी सुंदर सिरियल आहे आणि वेबसिरीज आहे का सिरियल आहे मला माहीत नाही, पण मी बघते आणि मला इतकी आवडली का तर त्याच्यामध्ये अजिबात आहे फॅमिली ड्रामाच आहे सगळा, पण एवढीसुद्धा निगेटिव्हिटी नाही, एवढीसुद्धा निगेटिव्हिटी नाही. आणि तिचा अभिनय, तिच्या प्रत्येक म्हणजे तिच्या फॅमिलीचा अभिनय, तिच्या नवऱ्याच्या फॅमिलीचा अभिनय इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे की मी तुम्हाला काय सांगू. मला वाटतं की ती ना स्टार प्रवाहला सिरियल आहे बहुतेक, प्रेमाची गोष्ट म्हणून. मी मुद्दाम तुम्हाला हे नावही सांगते का तर ती सिरियल मला अतिशय का आवडली तर विहिणी विहिणींचं जे नातं आहे ना ते अत्यंत सुंदर दाखवलं आहे त्याच्यामध्ये आणि ते नातं मला फार आवडलं. बाकीची तर सिरियल एकदम छान आहे, म्हणजे प्रत्येक शब्दन शब्द असं हसू येतं आपल्याला, उत्कंठा लागून राहते आणि पूर्ण पॉझिटिव्हिटी, एन्जॉय, कुठेच काही असा नात्यांचा घोळ नाही, कुचकेपणा नाही. सगळेजण हल्ली प्रत्येक सिरियलमध्ये खडाखड खडाखड कानफटात मारत असतात, तसलं काही नाही, श्रीमंतीचा डामडौल नाही, अगदी नॉर्मल मध्यमवर्गीय घरामधली ती अशी सिरियल आहे आणि फार सुंदर सिरियल आहे, बघाच तुम्ही. त्याच्यामधलं मला बाकीच्यापेक्षासुद्धा विहिणी विहिणींचं जे दोघींचं ते नातं आहे त्या दोघींचं नातं फार सुंदर घेतलेलं आहे. एक असते व्हेज आणि एक असते नॉनव्हेज. ते एका बिल्डिंगमध्ये समोरासमोर राहत असतात आणि ह्या दोन मुलांची लग्न होत, त्यांच्या एकाचा मुलगा आणि एकाची मुलगी असं लग्न होतं. त्या मुलाचं असतं ते हे सेकंड मॅरेज असतं आणि मुलीच्यामध्ये जे दाखवलेलं आहे त्यांनी तर तिला मूल होणार नसतं आणि म्हणून तिचं लग्न होत नसतं. तर मग त्या दोघांचं लग्न होतं आमने सामने. ते काही लव्ह मॅरेज नाही आहे, पण ॲडजस्टमेंट म्हणून ते दोघंजणं लग्न करतात, कारण की त्या मुलाला एक मुलगी असते आणि त्या मुलीला आई हवी असते आणि हिला मूल होणार नसतं. मग त्या दोघींच्यातलं बॉन्डिंग छान असतं म्हणून मग ते लग्न होतं की सईसाठी फक्त. ते लग्न कोणासाठी होतं तर सईसाठी फक्त. तर त्यावेळेला त्यांनी ते लग्न जेव्हा होतं त्यावेळेला मुलाची जी आई असते म्हणजे मुलीची जी पाठवणी होते, नाहीतरी काय ह्या फ्लॅटमधनं त्या फ्लॅटमध्ये शेजारी शेजारी फ्लॅट असतात, पाठवणी होणार असते. तर त्यावेळेला मुलीच्या आईला साहजिकच रडू येत असतं, मुलीच्या घरचे रडत असतात. तर त्यावेळेला मुलाची आई म्हणते की मी तुम्हाला शब्द देते की माझ्या मुलाशी तुमची मुलगी लग्न करते आहे, माझ्या मुलामध्ये असणाऱ्या खोडी मला सगळ्या माहिती आहेत, पण त्या सगळ्या तुम्ही मान्य करून तुमची मुलगी माझ्या नातीची आई होण्यासाठी म्हणून लग्न करून माझ्याकडे येते, तर ती कायम हसत राहावी आणि आनंदी राहावी ही जबाबदारी माझी. ती सासू सांगते की येणारी सून ही आनंदी आणि हसत आणि आनंदी राहावी ही जबाबदारी माझी, तिला आमच्या घरात कोणतीही अडचण होणार नाही. इतकंच सुंदर घेतले ना हे. आणि मग त्याच्यानंतर या पद्धतीने ती पाठवणी होते. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा ह्या मुलाच्या घरामध्ये म्हणजे ह्या सासूच्या घरामध्ये तिची भिशी असते, मग ती भिशीला शेजारी विहिणीलासुद्धा बोलवते, का तर आता नातं आहे, मग सगळ्या विहिणींच्यामध्ये गप्पा वगैरे, मग ते खेळ, त्यांच्या पद्धतीचे खेळ सगळे खेळून हिला म्हणजे हिला पण ते जरा वेगळं वाटत असतं, कारण की हिची ती लाईफस्टाईल नसते, मुलीच्या आईची ती लाईफस्टाईल नसते, ती जरा साधी असते. पण तरीसुद्धा मुलाची आई तिला बोलवून घेते, भिशीमधले खेळ असतात त्यामध्ये ती तिला सामावून घेते आणि मस्तपैकी एन्जॉय करतात ते त्या पद्धतीने. आणि मला हे फार आवडलं, विहिणी विहिणींचं जे बॉन्डिंग आहे ना ते खूप आवडलं. त्यात एक व्हेज असते, एक नॉनव्हेज असते, पण त्यामुळे होणारी छोटी छोटी नोकझोक त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. पण हे विहिणींचं कसं एकमेकांशी बॉन्डिंग असायला पाहिजे आणि शेजारी घर असूनसुद्धा आईवडील अजिबात इंटरफिअर करत नाहीत मुलीच्या कुठल्याच गोष्टीमध्ये, संसारामध्ये. उलट <laughs> तो मुलगाच सारखा सारखा घरामध्ये काही वाद झाला की सासूकडे येत असतो आणि खाऊन पिऊन जात असतो. म्हणजे इतके छान घेतलेलं आहे ना ते. तुम्ही जरूर ती सिरियल बघा. आणि त्यामध्ये ॲक्च्युली खरंच आईवडिलांनी कसं राहायला पाहिजे, म्हणजे मुलाच्या आईवडिलांनीसुद्धा आणि मुलीच्या आईवडिलांनीसुद्धा संसारात कसं राहायला पाहिजे, कारण की ह्या दोघांच्यात तसे खटके सारखे उडत असतात, छोटे मोठे छोटे मोठे, कारण की त्या दोघांनाही असं वाटत असतं की आपण त्या मुलीसाठी लग्न केलेलं आहे, आपल्या दोघांच्यासाठी नाही. तर त्यामुळे ते दोघांही एकमेकांना सारखं जाणवून देत असतात की हे सईसाठी, हे सईसाठी आपण लग्न केलं आहे. तर त्यावेळेला ते जे खटके उडत असतात त्यावेळेला दोन्हीकडचेही आईवडील किती सुंदर स्टँड घेत असतात. म्हणजे एस्पेशली सासू, मुलीची सासू जी असते ती नेहमीच त्या मुलाच्या बाजूने न बोलता सुनेच्या बाजूने बोलत असते. आणि ती मग सासरा म्हणतो की अगं तू तर त्या विहिणीशी लग्नाच्या आधी सारखी भांडायचीस आणि आता मात्र ती सारख्या सुनेची बाजू कशी काय घेतेस? तर ती म्हणते नाही, तेव्हा ती माझी सून नव्हती आणि आता माझी ती सून आहे.
आणि मला माझी सून आनंदी पाहिजे. माझ्या मुलाबरोबर माझं भांडण झालं तरी चालेल, पण मला माझ्या सुनेबरोबर आनंदाने राहायचं आहे. ही जी अशी जी वाक्य त्याच्यामध्ये घातलेली आहेत ना, ती मला खूप आवडली. म्हणून मी आज मुद्दाम तुम्हाला सांगितलं की कसं नातं असायला पाहिजे विणी विणींचं. आणि शेजारी शेजारी घरं असूनसुद्धा आपण म्हणतो ना की मुलीचे आईवडील ढवळाढवळ करतात, मुलाची आई ढवळाढवळ करते, पण इतकं छान शेजारी शेजारी घर असूनही मस्त दाखवलेलं आहे की ती कसं एकमेकांच्यात ढवळाढवळ करत नाहीत. भांडणं तर होतच असतात, एकमेकांच्यात कुरबुरी होत असतात, इगो दुखावले जात असतात, पण तरीसुद्धा दरवेळेला ह्या दोघांचं आयुष्य चांगलं गेलं पाहिजे म्हणून दोन्हीही घरातल्या ज्या सासवा असतात त्या कशा बॅकफूटवर जातात हे त्यामध्ये दाखवलं आहे. आणि म्हणून मला ती सिरियल जास्त आवडली. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की सासू सुनांच्यात काही झालं तर सासूनं बॅकफूटवरच गेलं पाहिजे आणि मुलीच्या आईनं नवरा बायकोमध्ये जर का काही झालं तर बॅकफूटवर गेलं पाहिजे, पण मुलीला सपोर्ट केला पाहिजे. तर अशी ही छोटीशी एक सिरियल माझ्या बघण्यात आली. आता मी रोज ती बघणारच आहे. अर्थात त्याच वेळेला इकडे ती भुवनेश्वरीची सिरियल असते, त्यामुळे एका वेळेला आम्ही दोघंही नाही बघू शकत ती सिरियल. मग मी आपल्या सोशल मीडियावरती ही सिरियल बघतीये. पण जशी जशी ती पुढं जाईल तशी अशी मुद्दाम मी ह्या सिरियलविषयी नक्की तुम्हाला सांगेन. आणि एक तुम्हाला अतिशय सुंदर म्हणजे फॅमिली ड्रामा असूनही अतिशय सुंदर अशी सिरियल जी तुम्ही खरंच बघितली पाहिजे, ती म्हणजे ही प्रेमाची गोष्ट. तर जरूर बघा आणि तुम्हालाही ती कशी आवडते का मला सांगा. आणि आयुष्यामध्ये तसंच असतं, संसार हा कधीही आनंदाचा सुखाचा नसतो, पण तो बनवायचा असतो. प्रत्येक वर्तमान काळातला प्रत्येक क्षण हा आनंदाने घालवायचा असतो. जरीही दुःख आली तरी त्या दुःखामध्ये रमायचं नाही, तर त्याला बाजूला टाकून पुढं जायचं असतं. आणि यासाठीच ती एकदा सिरियल जरूर बघा.